या लोकेशनला, पण इथे आल्यावर हे कळालं की हे लोकेशन बंद आहे आणि इथला जो सिक्युरिटी गार्ड आहे तो इथे येतच नाही. म्हणजे मोस्टली लोक इथून रिटर्न जातात, तर हे चुकीचं आहे. तर याची दखल तर ए एस आय खात्याने तरी घेतली पाहिजे असं मला वाटतं. बघा आता काय करायचं तेच कळत नाही आहे मला, काहीच नाही दाखवू शकत, माझा मूड ऑफ. आणि इथून आतमध्ये आपण चाललेलो आहोत आता. पूर्ण अंधार आहे, नाही दिसत आहे, फ्लॅश लावावा लागेल. आंबिवली केव्स हे आंबिवली गावामध्ये आहे म्हणून या केव्सला आंबिवली केव्स हे नाव आहे.
मंडळी, नाव ऐकून तर तुम्हाला कळालंच असेल की आज आपण चाललेलो आहोत एका मस्त आणि रमणीय परिसरातील आंबिवली लेणी पाहायला, जिला गावकरी पांडव लेणी पण बोलतात. ही लेणी वसलेली आहे मुंबई साईडच्या कर्जत तालुक्यातील आंबिवली गावामध्ये. ही लेणी तशी गावापासून थोडी दूरच आहे. महत्त्वाचं म्हणजे या लेणीला भेट द्यायला कष्टाचा असा ट्रेक करावा लागत नाही. चिल्लार नदीजवळच्या टेकडीच्या अगदी खालच्या टप्प्याला आहे, त्यामुळे अगदी पाच मिनिटाच्या जमिनीलगतच्या पायऱ्या चालून आपण लेणीजवळ पोहोचतो. मंडळी, चिल्लार नदी ही उल्हास नदीची उपनदी आहे आणि कर्जत तालुक्यातून ती वाहते. असे म्हटले जाते की या लेणी ब्रिटिश पुरातत्वशास्त्रज्ञ पर्सी ब्राऊन यांनी एकोणीसशे तेवीस मध्ये शोधून काढल्या होत्या. लेणीजवळ आल्यावर सुरुवातीलाच आपल्याला भारतीय पुरातत्व विभागाने लावलेला हा बोर्ड दिसतो. लेणीसमोरचा भाग अतिशय रम्य आहे. नमस्कार मंडळी, मी Vijayshree आणि तुम्ही जोडले गेलेले आहात GypsySoul Vijayshree या चॅनलला.
आज मी आलेले होते आंबिवली केव्स या लोकेशनला, पण इथे आल्यावर हे कळालं की हे लोकेशन बंद आहे आणि इथला जो सिक्युरिटी गार्ड आहे तो इथे येतच नाही. म्हणजे मोस्टली लोक इथून रिटर्न जातात, तर हे चुकीचं आहे. तर याची दखल तर ए एस आय खात्याने तरी घेतली पाहिजे असं मला वाटतं. बघा आता काय करायचं तेच कळत नाही आहे मला. आम्ही इथे दुपारपासून आलेलो आहोत पण काही सोल्युशनच सापडत नाही.
लेणी तर बंद होती, म्हटलं चला बाहेरचा भाग तरी बघून घेऊया. तर लेणीसमोर मोठे पटांगण आहे. पूर्वी समोर ओसारी असावी, पण सध्या आपल्याला येथे नवीन बांधकामातील ओटा दिसत आहे आणि लेणीपर्यंत जाण्यासाठी त्याला पायऱ्या बांधलेल्या आहेत. लेणीच्या दर्शनी भागात चार स्तंभ आहेत, त्यातले मधले दोन अष्टकोनी तर बाजूचे दोन सोळा कोनी आहे.
इथे आपल्याला दिसतीये वेदिका पट्टी, हे अष्टकोनी खांब, हे अंडे आणि हे हार्मिका वरचे.
त्यातील डाव्या बाजूच्या स्तंभावर एक शिलालेख आहे जो नॅचरल ॲक्टिव्हिटीमुळे बराच नष्ट झालेला आहे.
इथे शिलालेख पण आपल्याला दिसत आहे.
सध्यातील अवस्थेत धम्मत एवढंच लेखन त्यात दिसत आहे. तर यावरून धम्मोतबो असा शब्द असू शकतो, म्हणजेच धम्मदान. तर या धम्मलिपीवरून आपल्याला कळते की हे पांडव लेणी नाही तर बुद्ध लेणी आहे.
आज आमच्याबरोबर गार्गी पण आली आहे, माझी भाची. पण बंद आहे हे, आम्ही आतून तर नाही दाखवू शकत आता, काहीच नाही दाखवू शकत, माझा मूड ऑफ. हे पाण्याचं टाक आहे.
तर या उजव्या बाजूच्या पाण्याच्या टाक्याला जायला पायऱ्या सुद्धा आहेत.
हा आहे वरांडा आणि इथून आतमध्ये आपण चाललेलो आहोत आता. आई भगवान, आतमध्ये मी व्हिडिओमध्ये बघितलं, इथे पूर्ण अंधार आहे, नाही दिसत आहे, फ्लॅश लावावा लागेल.
तर तुम्हाला प्रश्न पडला असेल की लेणी तर बंद होती, अचानक आतमध्ये एंट्री कशी भेटली? तर याचं उत्तर व्हिडिओमध्ये दडलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जर तुम्ही येथे येणार असाल तर तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. तर चला लेणी आतमधून बघून घेऊयात. आपण जो वरांडा पाहिला आहे त्याला बसायची सोय सुद्धा केलेली आहे. त्याला बाक किंवा बेंच किंवा श्रेयासन सुद्धा म्हटले जाते. दर्शनी भागातून आत प्रवेश केला की आतमध्ये आपल्याला भव्य सभागृह दिसतो. तीनही बाजूला चार असे कक्ष किंवा विहार किंवा खोल्या दिसतात. एकूण बारा विहार आहेत, त्याला जोडूनच ओटा आहे, त्यावर चढून आपल्याला या विहारांमध्ये जाता येतं. विशेष म्हणजे या सभागृहाला खांब नाहीये आणि विहारांमध्ये आसन व्यवस्था दिसत नाहीये. तर लेणीचा अंदाजे काळ इसवी सन पूर्व दोन ते चार शतकातला कुठलाही असू शकतो, कारण याला अजून ठोस असा पुरावा भेटला नाहीये.
पहिल्या ह्याच्यामध्ये काहीच नाही आहे, दुसऱ्या पण याच्यामध्ये काही नाही आहे, पण जर तुम्ही वरती बघितलं, वरती एक खोबणी आहे जी दरवाजासाठी होती आणि इकडे एक छोटीशी दिसतीये ती आहे दिवा, दिवा लावण्यासाठी वगैरे त्या काळी होती. परत आपण इकडे पण बघू शकतो, इथे काही नाही आहे. इथे हे नवीन प्रकारचं नवीन काम केलेलं आहे, सिमेंटचं बांधकाम आपल्याला दिसत आहे सध्याच्या काळात, किंवा किती वर्ष झाले याचा अंदाज नाही सांगू शकत, पण त्या कामाचा आहे. इथे पण बांधलेली आहे. ही आहे हनुमानांची. इथे पण काही दिसत आहे, पण एक विघ्न अवस्थेत आहे, ती तुटली किंवा काय झालं त्याचं नाही सांगता येणार आहे. त्यानंतर ही लक्ष्मी नारायणाची मूर्ती मला दिसत आहे, ही पण सगळ्या नंतरच्या काळामध्ये सगळ्या बसवल्या गेलेल्या आहेत. इथे आपल्याला राधाकृष्णाची दिसत आहे आणि इथे आपला लाडका गणपती बाप्पा. हा मोठा सभागृह, इथून बाहेर जायची वाट. या बाकीच्या तीन ज्या आहेत उरलेल्या या साईडच्या सगळ्या खाली मोकळ्याच आहेत, इथे काही नाही अजून बांधलं गेलेलं आहे. इथे पण आपल्याला दिसत आहे खोबणी. आणि यासाठी इथं बघा एक विशिष्ट प्रकारची खड्डा केलेला आहे, जेणेकरून वरून जर पाणी गळालं किंवा पावसाचं पाणी छतावरून आलं दगडातून तर हे इथून जातं. तर अशी त्या काळी पूर्वी सोय केलेली आहे. तर झाली आपली अशा प्रकारे बघून केव्स. चला ठेवूया आता रीलसाठी.
तर या लेणीमध्ये आपण प्रदक्षिणा घालतो त्या मार्गाने पाहिले तर चार नंबरच्या विहारात गणपतीची मूर्ती, पाच नंबरच्या मध्ये राधाकृष्ण, सहा सात नंबरच्या विहारात विष्णू लक्ष्मी, आठ नंबरच्या मध्ये मारुतीची मूर्ती. या सर्व देवता दिसत आहेत, या सगळ्या नंतरच्या काळातील आहेत. अजाणतेपणी किंवा जाणतेपणी म्हणा, या विहारांमध्ये नंतर लोकांनी श्रद्धेपोटी देवतांच्या मूर्त्या स्थापन केल्या.
झाली आपली केव्स बघून. छोटीशी आहे पण छान आहे. विशेष करून मला सांगावेसे वाटते की भिक्षू लोक वर्षा ऋतूमध्ये या लेणीमध्ये राहत असत आणि बाकी महिने ते बुद्ध धर्माचा प्रचार करत पायी फिरत असत. या लेणीचा अतिशय शांत सुंदर परिसर आहे. जागा खूप मस्त निवडली त्यांनी. अगदी या नदीच्या शेजारी आहे लेणी आणि भिक्खू लोक जग जागाच अशी निवडायचे की जिथं पाण्याची सोय जवळ असेल किंवा खडकामध्येच नॅचरली पाणी असेल. आता तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर देते की लेणी बंद असून आम्ही आतमध्ये कसं गेलो. तर इथे लेणी संवर्धनाचे काम चालू आहे.
तो खालचं कव्हर करतो.
इथे लोक काम करत होते. त्यातील एकाकडून आम्हाला इथल्या सिक्युरिटी गार्डचा मोबाईल नंबर भेटला. आम्ही त्याला कॉल करून बोलून घेतलं आणि लेणी उघडायला लावली. तुम्ही पण इथे येण्याआधी त्यांना कॉल करून द्या. मी नंबर यावर मेन्शन करत आहे. मी ऐकलंय की ही लेणी नेहमी बंदच असते. तसंच मी रिव्ह्यूमध्ये पण तेच वाचलंय, जे की हे चुकीचं आहे. कोणी भेट द्यायला येऊ किंवा न येऊ, टायमिंगनुसार ओपन ठेवणं हे त्यांचं काम आहे. ए एस आय विभागाने या प्रश्नाचं काहीतरी सोल्युशन काढायला हवं. मंडळी, एकूणच प्राचीन ऐतिहासिक मंदिर म्हणा किंवा लेणी किंवा महाराजांचे गडदुर्ग म्हणा, हे सर्व आपली भारतीय राष्ट्रीय संपत्ती आहे. या ऐतिहासिक स्थळांना भेट देताना कुठलाही धर्ममध्ये आणू नका. बरेच लोक याचा गैरवापर करताना आपण पाहत असतो, पण त्यावर कंप्लेंट कुठं करायची हेच कळत नाही. फक्त एवढंच सांगू शकते की कृपा करून जागे व्हा, या राष्ट्रीय वास्तूंचे जतन करा, त्यांची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे.
आणि आम्ही गाडी इथेच पार्क केली आहे जवळच. सध्या रोडचं काम चालू आहे
नाही, पार्किंग तिकडेच आहे पण.
तर त्याला हां
सध्या रोडचं काम चालू असलं तरी पार्किंग तिकडेच आहे, कारण इकडनं पायऱ्या आहेत.
हां त्यामुळे तुम्ही गाडी लावायला जागा इथे आहे थोडीफार. तर चला मंडळी, भेटूया पुन्हा एकदा नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट लोकेशनसोबत. तोपर्यंत मस्त राहा, स्वस्थ राहा आणि सर्वात महत्त्वाचं, जेवढं शक्य होईल तेवढं फिरत राहा. टाटा.